आमदार भरतशेठ गोगावले यांनी आज महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून महाड येथील चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करत लवकरच महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होईल असे विधान केले आहे. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.
मी <clears throat> सर्व पक्षीय लोक आज याच ठिकाणी येऊन बाबासाहेबांना आम्ही आदरांजली वाहिली, पुष्पहार अर्पण केला. बाबासाहेबांच्या नावाच्या घोषणाही आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी दिलेल्या आहेत. आज चैत्यभूमीवरती आणि दीक्षाभूमीवरती अलोट गर्दी आहे. शासनाने त्यांची सगळ्यांची व्यवस्था अगदी रेल्वेपासून बस सेवेपासून सगळ्या व्यवस्था, पाणी ह्या सगळ्या व्यवस्था तिथं केलेल्या आहेत. आणि कालच या राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा कालच शपथविधी झाला आणि आज ही सर्व मंडळी चैत्यभूमीवरती तिथे जाणार आहे. त्यानंतर आम्ही आमचा जे चवदार तळ्याला बाबासाहेबांनी स्पर्श करून जे हे चवदार तळ्या सगळ्यांना खुलं केलं होतं त्या ठिकाणी येऊन आम्ही आत्ता बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे आणि आम्ही पुढच्या कार्यक्रमाला निघणार. नागपूरला अधिवेशन आहे एक आठवड्याचं आणि ते एक आठवड्याच्या अधिवेशनाच्या अगोदर म्हणजे कमीत कमी मला वाटतं अकरा बारा तारखेपर्यंत व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.